तुम्ही जे बोलताय ना, मी तर मनोज जरांगेच्या विरोधात जे बोलले ना ते तर चुकीचंच आहे ना. अख्खा महाराष्ट्र सांगतोय आता की त्याने फसवलंय, बरोबर आहे. परंतु तुम्ही ज्या ज्या महिलांच्या मागं लागलात आत्तापर्यंत, मला सांगा ना, काय तुमचं आणि त्यांचं वैर होतं किंवा काय? फक्त सोशल मीडिया, फक्त सोशल मीडिया ह्याच्यासाठी तुम्ही चुकीचं आहे की माझ्या बाबतीत म्हणजे माझ्या चारित्र्य माझं हनन करण्यासाठी, फक्त चारित्र्य, माझ्या चारित्र्यावर शिंतोडवण्यासाठी, माझं नाव कुणासोबत तरी गोवण्यासाठी, माझं नाव कुणासोबत तरी जोडण्यासाठी इतके आतोनात प्रयत्न लावलेले आहेत अख्ख्या ब्युरोनी, अख्ख्या ग्रुपने. देवा रे देवा, माझं नाव फक्त कुणासोबत तरी जोडायचंय. कमेंट केल्या जात आहेत मनोज भाऊवर बोलून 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 व्ह्यूज वाढवलेत आणि स्वतःला लाज पण वाटत नाही. मी समाजाचे डोळे उघडलेत का बरं आज मनोज भाऊच्या मागं कोणीच नाहीये? का नाहीये? का समाज विरोधात गेला? का गेलाय समाज विरोधात? मी जे बोलत होते तो एक आणि एक शब्द खरा झाला. जी लोकं त्यांच्यासोबत होती आज ती लोकं माझ्यासोबत आली आहेत. ती लोकं मला सांगतायत की ताई तुम्ही जे बोलत होते ते वाक्य असे होते, ताई तुम्ही जे बोलला होता ते अगदी खरं होतं, ताई तुमच्या विरोधात मध्ये असं असं षडयंत्र रचलं होतं. तो मनोज जरांगे कुणी उभा केलाय त्याला? शरद पवाराने. लहान नाही तो माणूस, एका सेकंदात कुणाचंही काही काढू शकेल. नाही घाबरली मी. मला अखंड महाराष्ट्रातनं, अगदी महाराष्ट्रातल्या शेवटच्या घरातनं मला मॅसेज येत होते की ताई स्वतःला जपा, तो माणूस लय वाईट आहे बरं का. असू देत, मला काही फरक नाहीये, मला एक इंचाचा सुद्धा फरक नाहीये. हां, जरांगेच्या भाषेतमध्ये मी एक इंच सुद्धा मागं सरकले नाही, का तर मी योग्य होते. अगदी ज्या व्यक्तीवर मी NC नोंदवलेली आहे त्या व्यक्तीला मेसेज करण्यात येतोय की मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला कॉल करता का? म्हणजे माझं काही लफडं सांगता येईल का, माझं काही ते सांगतील का? हे पुन्हा एकदा सांगते, मला ट्रोल करायचं नाही. तुम्ही जे आत्तापर्यंत दुसऱ्यांसोबत खेळ खेळत आलात, माझ्यासोबत खेळायचे नाही. माझ्याकडं तुम्ही ज्या वेळेला त्या काजल पुणेकरला मदतीला जा म्हणत होत्या तेही तुम्ही मला मेसेज पाठवलेले आहेत, तेही माझ्याकडं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या करिश्माच्या तिथं फोन करून म्हणत होत्या मला, तोही कॉल माझ्याकडे रेकॉर्ड आहे, ते मी पोलिसांना दाखवेल. ह्या ज्या गोष्टी मी केल्या नाहीत, या या गोष्टींना मी यांना सपोर्ट केला नाही, ज्या मला चुकीच्या वाटल्या, त्याच्यामुळे जर मला त्रास होत असेल तर मी सहन करणार नाही, बिलकुल करणार नाही. आणि मी कुणाची गुलाम नाही, मी कुणाचं ऐकून घेणार नाही.
मी अगदी मला जे जे कोणी काय पुरावे दिले ते ठेवलेले आहेत आणि उद्या कायदेशीररित्या महिला आयोगाला हा अर्ज माझा पहिला जाणार आहे की सोशल मीडियावर महिलांना असं ब्लॅकमेल करण्यात येतं, त्यांना जोडण्यात येतं, त्याच्यानंतर त्यांचा असा वापर करून घेण्यात येतोय. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर महिला वागल्या नाहीत तर त्यांच्या बाबतीतमध्ये त्यांच्या पर्सनल काही भेटतं का, आणि मग ते सोशल मीडियावर मांडून त्यांना बदनाम करण्यात येतं, जेणेकरून त्या महिला घाबरून, ही संगीता वानखेडे हिला अख्ख्या महाराष्ट्राने बदनाम करण्याचा प्रयत्न केला, ती त्यांना घाबरली नाही. बायकांनो, तुम्ही कोण ग बाई, तुम्हाला मी घाबरेल? संयमानेच उत्तर देते अजूनही. अजूनही मी माझा संयम ढळू दिलेला नाही आणि ढळू देणार नाही, तुमच्या बाबतीत नाही. कारण कसं झालं माहिती आहे का, जरांगेपासनं लक्ष डायवर्ट व्हावं म्हणून धसांना जसं उभं केलं होतं ना, तसं माझं जरांगेपासनं लक्ष डायवर्ट व्हावं म्हणून कदाचित तुम्हालाही कोणीतरी उभं केलं असेल. कारण इतक्या दिवस जरांगे भाऊ किंवा मनोज भाऊ कुठंच नाही आठवला आणि कुठंच कमेंट नाही. आज मनोज भाऊचं नाव घेऊन घेऊन शिव्या देऊन देऊन फेमस झाली, लाज नाही वाटत तिला. बाई तुला लाज वाटायला पाहिजे, तू महिलांना बदनाम करून करून इथपर्यंत आली. माझी जर तू लाज काढत असेल तर तुझी काय मी घरातमध्ये साबूत नाही ठेवणार आहे. अजूनही मी तुला नीटच बोलत होते, परंतु माझी जर तू लाज काढत असेल तर मी नाही ना तुला सोडणार आता. फक्त एवढंच सांगते की तुला मी कायदेशीररित्या उत्तर देणार आता. मी तोंडाच्या वाफा नाही गमावणार आहे, कारण हे फार मोठं ब्युरो आहे. फेक ID काढणं, फेक कमेंट करणं, फेक IDवरनं ट्रोल करणं, हे जे आहे ना ग्रुप तुमचा, तो नक्कीच फडणवीस साहेबांनी पण त्याच्यावर लक्ष घातलेलं आहे. आणि आता नाही सुट्टी भेटणार एवढं मात्र नक्की, अगदी 100%. की मला ब्लॅकमेल करण्यासाठी माझ्या लेकींचं काही सापडतं का, म्हणजे जे जे मी ऐकत होते की अशा पद्धतीत बदनाम करण्यात येतं त्या ग्रुपला जोडल्यानंतर, अशा पद्धतीमध्ये ह्यांचं जे ब्युरो आहे, यांचे जे फेक ID आहेत ते कशा पद्धतीमध्ये ती राजश्री होती ना की जयश्री जी गेलेली आहे टेन्शनमध्ये जाऊन, तर तशा पद्धतीमध्ये कसं टाकण्याचा प्रयत्न करतात ही लोक, हे मला सांगितलं गेलेलं होतं. परंतु मी म्हणजे मला त्याचं घेणंच नव्हतं काही, कारण मी जर चुकीची नाही तर मी घाबरू का, मी या मताची. मला लोक सांगायची, मी म्हणायची असू देत, काही असू दे, मी जर क्लिअर आहे तर मी का घाबरू, मला काहीच घेणं नाही या गोष्टींचं. आणि मी त्या पद्धतीमध्ये अगदी रुणालीला अगदी माझ्या पाठच्या बहिणीसारखा मी जीव लावला अगदी.
कुठलंही स्वार्थ नाही त्याच्यामध्ये, कुठलंच नाही. आणि कोण माझ्या परिवारात आहे किंवा काय आहे किंवा माझ्या परिवाराची परिस्थिती कशी आहे किंवा कशी एकंदरीत काय घटना आहे, ते अगदी बारीक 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 गोष्टी त्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला तिने. आणि मीही सांगत होते, कारण त्याच्यामध्ये काही पाप नव्हतं किंवा त्याच्यामध्ये काही चुकीचं नव्हतं, परंतु त्या सगळ्या गोष्टींमध्ये यांना काहीच मिळालं नाही, अगदी काहीच नाही, बिलकुल काहीच मिळालं नाही. तर आत्ता चाकणचे काही लोक असतील माझे, अगदी माझे मित्रमंडळी असतील, माझे विरोधक असतील, त्यांना मेसेजवर सांगण्यात येतंय मला फोन करा, मला तुमच्याशी बोलायचंय, म्हणजे ते माझ्या बाबतीत काही सांगतायत का हे ऐकायचंय. खरंच क्यू यायला लागली अशा लोकांच्या बुद्धीची की मी या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, अशा लोकांच्या. पुन्हा एकदा सांगते, संगीता वानखेडे घाबरणारी नाही. कमेंट केल्या जात आहेत, ही बाई तुमच्यासोबत जोडली होती त्यावेळेला हिचे सबस्क्रायबर किती कमी होते, आता किती आहेत. अरे नेमकं चॅनल चालू केलं होतं त्यावेळेला मी, त्यामुळे सबस्क्रायबर माझे कमी असणारच ना. बरं, मी तुम्हाला फक्त त्याच एका मॅटरमध्ये मदत केली, नंतर कुठल्याच नाही. मला खूप प्रयत्न केला, मला रुणाली वारंवार सांगत होती, ती मोहिनी घाण घाण बोलती यांना, ताई तुम्ही व्हिडिओ टाका, मी टाकले नाही. ज्याचा त्याचा प्रश्न त्यांनी त्यांनी सोडवावा. ताई ती पिल्लू, मी माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी वाद मिटवण्याचाच प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला मला रुणालीने फोन केला मी तिला एकच सांगितलं, ओरडून सांगितलं, प्रेमाने सांगितलं, रुणाली नका ग, नका असं करू नका, कमेंट काही पण टाका जाऊ खाली. परंतु त्याच व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल इतकं खलबत होतं आणि माझ्याबद्दल इतका द्वेष होता, हे मला आत्तापर्यंत कळलं नाही, ते आज मला कळलंय. आत्तापर्यंत सुद्धा मला असं वाटायचं ठीक आहे काय असतात मतभेद, तसे काहीतरी असतील, पण ते इतकं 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 वाईट माझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये आहे हे मला कधीच वाटलं नाही. त्यामुळं माझी सोशल मीडियावरच्या महिलांना विनंती आहे, बाई ग, माझं तर काही पर्सनल नव्हतं, त्याच्यामुळं मला काही भीतीच नाहीये त्या गोष्टीची, परंतु माझी विनंती आहे तुम्हाला की असं असतं ना की आपण कुणाच्या सोबत तरी जोडलो ना की आपलं पर्सनल एकमेकांना शेअर करतो आणि त्या पर्सनलचं भांडवल केलं जातं. ही सोशल मीडियाची दुनिया फार भयंकर आणि वाईट आहे, ह्याच्या नादी लागू नका, याच्या नादी लागून फसू नका आणि जीव जाईन एखाद्याचा. ती कोण होती ना ती राठोड का कोण, राजश्री का जयश्री मला माहिती नाही तिचं, ती जशी गेली ना तसा जीव कुणीही गमवू नका. त्यामुळं सोशल मीडियाच्या दुनियेतनं बाहेर या. आणि यस, मी कधीच माझ्या घरापर्यंत कुणाला येऊ देत नाही, कधीच नाही. हा, पुरुष नाही आणि स्त्री पण नाही. ती रुणाली ना, तिने देवाला साक्षी ठेवावं आणि सांगावं की एक वर्षभर माझ्यासोबत जोडली होती, तिला माझ्या घरात मध्ये कुठली स्त्री दिसली का कधी, कुठला पुरुष दिसला का कधी, कधीच नाही. अगदी दिवस दिवसभर ती माझ्या घरात बसलेली असायची.
अजिबात नाही. मला अजिबात, माझ्या दोन लेकी माझ्या मैत्रिणी आहेत, हां, आणि बस मी त्यांची मैत्रिणी. माझ्या लेकींना पण मैत्रिणी नाही आहात, अजिबात नाही. ज्या वेळेला चाकणमध्ये होते ना, अगदी मी सांगते काय की मी 9 लग्न लावून दिली, ती अशीच नाही. मी कितीतरी लोकांचे मेडिकलचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, ते असेच नाही. अगदी मनापासनं माझ्या सुद्धा लक्षात नाही मी कुणाकुणाला किती किती मदत केली ती. अक्षरशः मी माझ्याकडे जर कुणी आलं ना मदतीला, मी त्याची मदत करायची. ज्यावेळेला तो माणूस मला त्याच्या बदल्यातमध्ये पैसे घ्या म्हणायचा, त्यावेळेला मी त्यांना सांगायचे हे असेच राहू द्या, परंतु ज्या वेळेला मी एखादी पीडित व्यक्ती, एखादी गरजू व्यक्ती तुमच्याकडे पाठवेल, त्यावेळेला तुम्ही त्याला 100% मदत करायची. त्यावेळेला तुम्ही म्हणायचं नाही की ताई माझी एवढी नाही बाबा, मी एवढी नव्हती मदत, मला माहिती नाही, तुमची मदत मी केली ना, हे माझी त्या लोकांना सांगणं असायचं. आणि अशा पद्धतीमध्ये मी चाकणमध्ये काम केलं. हो, अगदी. काय माहिती का, खूप प्रयत्न, म्हणजे विचार करा, एकटीच मी आणि बलाढ्य चाकण, बलाढ्य अब्जोपती अब्जोपती, तिथल्या त्या गुंडांच्या विरोधात मध्ये मी बंड पुकारलं होतं आणि अक्षरशः सगळ्यांना पुरून उरले. कुणाच्या बापाला सुद्धा मी घाबरले नाही. त्याचं कारण काय माहिती का, ज्या वेळेला आपलं नाणं खणखणीत असतं ना, त्यावेळेला माणूस अगदी निडरपणे लढत असतो. मला इतक्या वेदना दिल्यात त्या लोकांनी, इतका त्रास दिलाय, पण मी एक इंचभर सुद्धा मागं सरकले नाही. माझा लढा होता, तो मी लढत राहिले. हा, आणि अजूनही लढतीये, अजूनही माघार नाही बरं का, अजून सुद्धा नाही. एक केस मी त्यातली जिंकले सुद्धा. ती केस जिंकल्यानंतर अगदी बऱ्याच जणांच्या बोलत्या बंद झाल्यात की जे माझ्यावर आरोप लावलेले होते, हिने पैशासाठी केस लोकांवर केल्यात किंवा काय. समोरचा बलाढ्य होता, खूप त्याने ऑफर दिल्यात मला, खूप खूप लोकांच्या थ्रू, नाही मान्य केलं मी. तुला सजा हीच तुझी, पैशासाठी नाही रे मी केलेलं. हा, आणि तुला जर त्या गोष्टीचा पश्चाताप असताना तर कदाचित मी मागाही घेतली असती, पैसे नसते घेतले रे, चल तुझ्या लेकराबाळांसाठी तुला सोडून दिलं. मी क्रूर बुद्धीची नाहीये, परंतु तुझा जो माज आहे ना महिलांना छळण्याचा, तो अजून गेला नाही, म्हणून मी त्या व्यक्तीला माफ केलं नाही आणि त्याला शिक्षा झाली. ठीक आहे, तो ते तिथनं पळाला, त्याला अटक झाली नाही, तो हायकोर्ट गेला आणि केस चालू आहे, नो प्रॉब्लेम.